आज एकतीस डिसेंबर सकाळी दहा वाजता बोरगाव रेंदाळ रोडवर लग्नाला जाणारी तवेरा गाडी ओव्हरटेक करण्याच्या नादात झाली पलटी. गाडीच्या चालकासहित दोन महिला किरकोळ जखमी. आज मानकापूरच्या शाहीर कुंभार यांच्या मुलग्याचे डॉक्टर सौरभ कुंभार यांच्या लग्नाचे वऱ्हाड घेऊन रेंदाळ येथील कार्यालयात जात असताना बोरगाव रेंदाळ रोडवर जंगमवाडी एस टी स्टँडजवळ रेंदाळकडे जाणाऱ्या पिकअप गाडीला ओव्हरटेक करण्याच्या नादात तवेरा चालक रविराज अप्पासो कुंभार याचा ताबा सुटल्याने उजव्या साईडला असणाऱ्या खोत यांच्या घराजवळील चरीमध्ये M H zero nine C M अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव या तवेरा गाडी चालकाचा ताबा सुटून गाडी पलटी झाल्यामुळे अपघात झाला असून या लग्नाला जाणाऱ्या गाडीमध्ये श्रीमती विठाबाई मलकारी कुंभार वय सत्तर, तसेच रत्नाबाई भालचंद्र लष्करे वय वर्ष पासष्ट, दोघीही मानकापूर तालुका निपाणी, तसेच चंद्राबाई आकाराम कुंभार राहणार वडगाव या महिलेसुद्धा किरकोळ दुखापत झाली असून तसेच गाडी चालक रविराज अप्पासो कुंभार यांच्या हाताला सुद्धा जोरदार मार बसला आहे. या सर्वांच्यावर खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार करून सोडून देण्यात आलं. या सर्वांची तब्येत चांगली असून तवेरा गाडीचं मोठं नुकसान झालं आहे. अपघाताच्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. या बातमीची अपडेट घेतली आहे Hirkani News कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.